राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या सोनारी येथील घरासमोर गोळीबार झाल्याची माहिती आहे काल मध्यरात्री बारा वाजून सदोतीस मिनिटांनी गोळीबार झाल्याची माहिती असून दोन अज्ञात इसमांनी दुचाकीवर येऊन गोळीबार केल्याचा दावा धनंजय सावंत यांच्या सुरक्षा रक्षकाकडे करण्यात आले आहे आंबी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी दाखल झाले आहेत गोळीबार कोण केला हे माहिती नसून पोलीस त्यांचा योग्य तपास करतील अशी अपेक्षा धनंजय सावंत यांनी व्यक्त केली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अन्य नेते उद्या उद्या चौदा सप्टेंबर रोजी परंडा येथे परंडा येथे येत असून त्यांच्या आदल्या दिवशी ही घटना घडल्याचे ही घटना घडल्याने खळबळ उडाली आहे दोन दिवसापूर्वी पालकमंत्री डॉक्टर पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या दौऱ्यात खंडेश्वरी प्रकल्पाच्या कामावरून वाद झाला होता त्यादृष्टीने संशयोक्ती संशय युक्त केला जात आहे एका आंदोलनाकडे बंदूक होती पोलीस सुरक्षा असतानाही शस्त्रधारी आंदोलन पालकमंत्री यांच्याजवळ आला होता शस्त्रधारी आंदोलन पालकमंत्री यांच्याजवळ आला होता उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे गट शरद पवार गटाचे कार्यकर्ते व तानाजी सावंत यांच्या कार्यकर्त्यात बाचाबाची झाली होती यावेळी तेथे धनंजय सावंत हे उपस्थित होते गोळीबाराला या वादाची किनार आहे का याचा पोलीस तपास सुरू आहे जो परवा दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये मंत्री महोदय ज्या ठिकाणी आले होते त्यांची सिक्युरिटी तोडून म्हणण्यापेक्षा तिथं मग सगळे डिपार्टमेंट काम करत एल सी बी होती डी एस बी होती वाय प्लस सिक्युरिटीच्या मंत्र्याच्या सिक्युरिटीमध्ये विरोधी पक्षाचा एखादा पदाधिकारी जर कमरेला विपण लावून येत असेल आणि तो पदाधिकारी बाबा एखादा त्यांनी आंदोलन केलं असेल काय असेल किंवा माहीत होतं पोलीस प्रशासनाला की काय होणार आहे त्यावेळेसही काही गोष्टीचं हे लुपफॉल राहिले वारंवार काही गोष्टीची सूचनाही दिली होती तरीही ते झालं आणि ज्याच्या कमरेलं वेपन होतं तो माणूस फक्त मंत्र्यापासून एक सहा फूट अंतरावर होता मग जो प्रकार इतर रात्री घडला मग त्याची वाट आपण पाहतोय का असंही माझं म्हणणं आहे पण शेवटी कायदा सुव्यस्त आहे आमच्यासारख्या एखाद्याने असं काहीतरी स्टेटमेंट करून परत मग पदाचा माज सत्तेच्या ताकदीमुळं हे केलं विरोधकांना तेच म्हणलं कारण विरोधकाकडते आमच्या चुलत्या पोतण्यावरती बोलण्यासारखं काहीच नाही आपण बघितलं असेल आम्ही जे करतो ते आमच्या विकास कामावरती करतो आम्ही जे केलं आमचे पदाधिकारी असतील आज गेले बारा वर्ष या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी सक्रिय आपणही बघितलं असेल कुठलेच की सिंगल अलिकेशन धनंजय सावंतवरती नाही झाले कारण ह्या सगळ्या गोष्टीपासून आपण आपल्याला माहिती आहे आपण सगळ्या गोष्टी मेंटेन करून करतो कधीच कुठली गोष्टी केली नाही पण त्याही दिवशी काही लोकांनी त्याचा धचम्म केला दाखवलं त्याच्या अगोदरच्या दौऱ्यात की ताना Uh, सर जे सोनारी uh, ते घटना घडलेली आहे धनंजय सावणीच्या घरासमोर त्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे कारण तपास कुठल्या दिशेनं सुरू आहे काल रात्री आम्हाला जवळपास अडीच वाजता सूचना भेटली होती त्याच्यामध्ये एस एस ए गोळीबारी झाली आहे तात्काळ आमची पोलीस स्टेशनची टीम नंतर डी पी ओ आणि आम्ही सुद्धा तिथे गेलो आणि तिथे चौकशी केली त्याच्याकडून आपला तीन ब्लँक केस भेटला आहे त्या अनुषंगाने ते, ते गुन्हा दाखल झाला आहे आणि तपास सुरू आहे काय सीसीटीव्ही फुटेज वगैरे दिलं तर रवींद्र सावंत यांच्याकडून सांगताना त्याबाबत काय सीसीटीव्ही भेटली आहे आपण आपण सगळे आपण अजूनच्याही ठिकाणी आपण सीसीटीव्ही शोधणं चालू आहे त्याची पाहणी आपण करू ओके थँक्यू सो मच